लग्नाच्या पंगतीतलं मसाले भात सगळ्यांना आवडतो. फक्त कूकरच्या 2 शिट्ट्यामध्ये पटकन अर्धा किलोच्या प्रमाणात हे मसाले भात तयार होतो. साध्या सोप्या पद्धतीचं कसं करायचं ते पाहूया. इथे मी घेतलेलं आहे एक मिक्सरचं भांडं, त्यामध्ये टाकलेलं आहे साधारण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि सोबतच यामध्ये टाकत आहे 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 2 इंचाचं आलं आणि त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे मूठभर कोथिंबीर आणि त्याचबरोबर एक 3 चमचे सुक्या खोबऱ्याचा खीस आणि तसेच 1 चमचा इतकं जिरे यामध्ये टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून पाणी न टाकता याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर मसाले भातसाठी लागणारे तांदूळ पाहूया. तर इथे मी घेतलेले आहे 2 कप इतकं बासमती राईस. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं कोलम तांदूळ किंवा जो कोणता तुम्ही तांदूळ वापरता ते घेऊ शकता. तर 2 कप म्हणजेच इथे वजनीप्रमाणे 500 ग्राम अर्धा किलो आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनिटांसाठी याला भिजत ठेवूया. तर मसाले भातला फोडणी देण्यासाठी कुकरमध्ये साधारण 5 ते 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. चमचाभर शहाजिरा टाकून घेतलेला आहे, चमचाभर जिरे यामध्ये टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि तसेच इथे मी साधारण 3 ते 4 लवंगा टाकून घेतलेल्या आहे आणि 3 हिरव्या वेलच्या, एक मोठी वेलची ठेचून टाकलेला आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे पातळ फोडी चिरून घेतलेले आहे आणि ते यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे, हलकंसं रंग चेंज होईपर्यंत. सोबतच यामध्ये टाकत आहे साधारण 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, मध्यम आकाराचा कच्चा बटाटा त्याची सालं काढून मोठ्या फोडी चिरून घेतलेला आहे ते टाकून घेतलेलं आहे आणि पाव कप इतकं फ्लावरचे तुरे टाकून घेतलेले आहे आणि सोबतच एक मध्यम आकाराचा टोमॅटो त्याच्या फोडी करून टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर वांगंसुद्धा यामध्ये उभ्या फोडी चिरून टाकून घेतलेलं आहे. तर या इथे मसाले भात म्हटलं की मटार आलाच, तर इथे मी साधारण एक अर्धी वाटी इतकं मटार टाकून घेतलेलं आहे. ते फ्रोझन आहे, तुम्ही फ्रेश भेटत असेल तर ते सुद्धा वापरू शकता. आता आपल्याला हे सगळं छान असं एक अर्ध्या मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार करून घेतले ताजं वाटण यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला झाकण अर्धवट लावून साधारण एक अर्ध्या मिनिटासाठी वाफून घ्यायचं आहे. म्हणजे सगळ्या भाज्या मसाले छान व्यवस्थित वाफल्या जातात. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पावडर मसाले, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा काळा मसाला आणि त्याचबरोबर दालचिनीचा तुकडा आणि तमालपत्र. तर तमालपत्र आणि दालचिनीचा तुकडा मी फोडणीत टाकायचं विसरले होते, त्यामुळे इथे टाकून घेतलेला आहे. तर या ठिकाणी बरेच जण गोडा मसाला या मसाले भातमध्ये वापरतात, पण आमच्याकडे काळा मसाला वापरतात, त्यामुळे मी इथे टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर गोडा मसाला असेल तर ते तुम्ही टाकू शकता.
तर या ठिकाणी चवीपुरतं मीठ सुद्धा टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर भिजत ठेवलेले जे तांदूळ होते ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यावरचं पूर्ण पाणी काढून टाकलेलं आहे, फक्त तांदूळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. हलक्या हाताने आपल्याला एक अर्ध्या मिनिटासाठी छान असं हे परतून घ्यायचं आहे मसाल्यांसोबत आणि भाज्यांसोबत, म्हणजे आपल्या मसाले भातला छान असं चव येतो. सोबतच यामध्ये टाकत आहे साधारण 1-2 चमचे इतकं साजूक तूप, त्यामुळे आपल्या मसाल्या भातची चव आणखीन दुप्पट होईल. सो त्याचबरोबर इथे मी टाकत आहे पाणी. तर 2 कप इतकं तांदूळ होते, तर त्यासाठी इथे मी टाकून घेतलेलं आहे साधारण 3 कप इतकं पाणी. आणि टाकल्यानंतर सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता झाकण लावूया, गॅसचा फ्लेम कमी करून 2 शिट्ट्या काढून घेऊया. मस्त 2 शिट्ट्यामध्ये आपला मसाले भात तयार होतो. तर इथे कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहे आणि कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त दमदमीत असा आपला मसाले भात तयार झालेला आहे. एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, न चुकणारी, न बिघडणारी आणि त्याचबरोबर पोट भरणारा हा मसाले भात तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सोबत खाण्यासाठी मस्त एखादा लोणच्याची फोड किंवा चटणी, एखादा पापड असेल तर काही लागणार नाही, मस्त पोट भरेल. तर या पद्धतीने एकदा ट्राय केल्यानंतर तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच मस्त नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.